अंधारात उजेड पडला वाट सरकते पावलांनी, अंधारात उजेड पडला वाट सरकते पावलांनी, पावला पावलात करीत संघर्ष मार्ग काढिला मी, मार्ग काढिला मी. सहज नव्हते अंतर अंतराचा मंतर नव्हता तेथे, सहज नव्हते अंतर अंतराचा मंतर नव्हता तेथे, पडले पाऊल खड्ड्यात जरी धीर धरिला उरी, धीर धरिला उरी. जरी कळत नव्हते हृदयाला काय टोचते मनी, जरी कळत नव्हते हृदयाला काय टोचते मनी, तरी पुन्हा टाकिले पाऊल विसरून सारे हृदय मनी, विसरून सारे हृदय मनी. खरचटले वरकंडले कुठे कुठे की बोल लाविला कुणी, खरचटले वरकंडले कुठे कुठे की बोल लाविला कुणी, जाई मी जखम विसरुनी पण वन राहिला उरी, वन राहिला उरी. लक्ष विचलित नव्हते ना थांबलो मी कधी, लक्ष विचलित नव्हते ना थांबलो मी कधी, पार पाडिले डोंगर संकटाचे, सूर्य चमकला मोती बिंदूतुनी, मोती बिंदूतुनी.